काही नाही, आज नामांकन अर्ज भरला आणि तयारीने पण लागलेलो आहे.
भाऊ इकडे पहा.
खूप छान वाटतंय अर्ज भरल्यानंतर लोकसभेचा. आयुष्यात पहिल्यांदाच लोकसभेचा अर्ज भरलेला आहे.
भाऊ, आता आपली ही उमेदवारी कायम समजायची का?
असं निश्चित नाही सांगता येणार, कारण अजून महायुतीचे आमचे शिवसेनेचे उमेदवार तरी जाहीर होण्याची बाकी आहे.
आपल्याला काय गरज पडली उमेदवारी दाखल करण्याची?
का नको टाकू?
वरून आदेश होते काय?
असा आदेश वगैरे काही नाहीये, पण सहा महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे आणि मला
शिवसेनेकडून हे उमेदवारी हिसकावून घेण्याचा प्रयत्न भाजप करते म्हणून आपण उमेदवारी
इकडे घ्या.
नाही, असं काही नाही. मी महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसे शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
भाऊ, आपल्याला सीएमचा फोन आला या संदर्भामध्ये काय?
सीएम साहेबांचा फोन आमचं नेहमीच बोलणं चालू असते, त्यात
त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये काही बोलणं
नाही, अजून असं काही बोलणं नाही.
अशी
संजय शिरसाटांची प्रतिक्रिया आहे की सीएम साहेब संजय गायकवाड यांना योग्य ती समज देतील.
सीएम साहेबांचा मी अतिशय चांगला सन्मान करतो. माझ्या माझ्या माझं आणि त्यांचं नातं खूप वेगळं आहे आणि त्यांचा शब्द तर माझ्याकरता अंतिमच, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. परंतु असं आज का असं अजून काही त्यांचं माझं बोलणं झालेलं नाही.
बुलढाणा
शिवसेनेकडून जाऊ नये म्हणून
तुम्ही असे काही कलोकल्पित प्रश्न विचारले तरी असं काही झालेलं नाही.
भाऊ, तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
हा,
तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
मागे घेणार नाही आपण शेवट.
Okay okay.
एक प्रश्न माझा, प्रतापराव बाबा कमजोर वाटत ते तुम्हाला? तुम्ही जास्त टफ वाटत म्हणून तुम्ही अर्ज भरला.
या या जगात, या जिल्ह्यात कोणी कमजोर नाहीये आणि कोणी पॉवरफुल एवढं पॉवरफुल पण नाही.
तुम्ही स्टार प्रचारक तुम्ही स्टार पण झालेत ना.
हा,
अंतर्गत सर्वेमुळे
भाऊ, तुम्ही शेवटपर्यंत लढणार आहे का?
भाऊ, तुम्ही ताकदीने सांगा, शेवटपर्यंत लढणार आहे का?
मी आयुष्यभरापासून लढतच आलेलो आहे. मी चर्चा कोणाशीच केलेली नाहीये, कोणत्याच वेळी, पण मी फक्त कार्यकर्त्यांची चर्चा केलेली आहे.
त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे एबी फॉर्म असेल म्हणून.
असं वाटत नाही का तुम्हाला?
कसला भूकंप? एक लोकसभेचा एक उमेदवार म्हणून मी अर्ज भरलेला आहे, याच्यामध्ये कसला भूकंप आहे?
प्रतापराव
महायुतीमध्ये आहे ना, महायुतीचे आमदार आहे तुम्ही आणि तुम्ही अर्ज भरला तर भूकंप होणार.
हा,
महायुतीचे तुम्ही आमदार आहात आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते prataprao jadhav आणि तुम्ही आज अपक्ष भरला.
माझ्या माहितीप्रमाणे अजून उमेदवार बहुतेक जाहीर नाही झालेले.
प्रतापराव जाधवांचा पत्ता कट.
मग उमेदवार जाहीर झाले तर तुम्ही परत घेणार का? तुमची मागे घेणार का उमेदवारी?
अर्ज आता मी भरलेला आहे. अर्ज कोणी भरतं तर लढाई करता भरतोय.
भाऊ, आपण एकीकडे म्हणता की उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे, पक्ष पातळीवर प्रतापरावांची उमेदवारी बद्दल साशंक आहे का?
म्हणजे तुम्ही माघार घेणार नाही
प्रतापरावांच्या
उमेदवारी मिळणार नाही याबद्दल तुम्हाला
आता ती भविष्यवाणी मी नाही करू शकत.
बरेचसे पक्ष लेवलवर
पण निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही.
तुमची तुमचा खासदारांच्या उमेदवारीला विरोध आहे का खासदार जाधवांच्या?
माझा कोणाच नेत्याला विरोध नाहीये, माझा कोण्या उमेदवाराला विरोध नाहीये. मला जनतेच्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर त्यांनी मला अर्ज टाकायला सांगितलं, मी टाकला.
हो, खासदार prataprao jadhav यांना आपल्या अर्जासंदर्भात विचारणा केली असता ते म्हणतात तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून त्यांनी अर्ज भरला असेल, असं उपासात्मक टोला त्यांनी लगावला.
काय काय
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून तुम्ही अर्ज भरला असा उपासात्मक टोला
मला एबी फॉर्म मिळाला असता ते मी त्यांना सोबत घेऊन अर्ज भरला असता.
मग आपला डमी अर्ज आहे का? हो, हा डमी अर्ज म्हणून ऐकता मग.
असा कुठली प्रक्रिया डमी अर्जाची?
नसते.
निवडणूक आयोगामध्ये आहे तर तू अशी डमी अर्ज भरण्याची
डमी अर्जाची निवडणूक पक्ष पातळीवर डमी अर्ज भरला जातो.
असं असं कुठं डमी अर्ज वगैरे असते का? सांगा मला, तो एक्सेप्ट होईल का?
अर्ज भरलाय का?
तो देखील निर्णय संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळेलच.
विधायक साहब, आपने आज नामांकन अर्ज भरा है, पहली प्रतिक्रिया क्या है आपकी?
क्या रहने वाली है भाई, लोकसभा का चुनाव लड़ने के लिए मैदान में उतरा हूँ.
कैसा लग रहा है?
बढ़िया लग रहा है.
किन मुद्दों को लेकर मैदान में जाएंगे?
हम तो विकास के मुद्दे को लेकर ही मैदान में जाएं, तो एक सामने जाएंगे.
आणि हिंदू
shivsena shivsena और भाजपा में कुछ बेबनाव चल रहा है, इसलिए आपने अपक्ष
ऐसा shivsena भाजपा में कोई बेबनाव नहीं चल रहा है. दोनों तीनों हमारे पूरी जो महा महायुति है एक दिल से एक, एक दिल से काम करने वाली है. ऐसा कोई बे, बेबनाव उसके अंदर नहीं है.
आपको सीएम साहब ने कहा था ये नामांकन अर्ज भरने का?
जी?
सीएम साहब ने कहा था आपको ये भरने के लिए?
नहीं नहीं, सीएम साहब ने या पार्टी के कुछ ये सब खाली जो अपने स्थानिक के जो लोग हैं, मतदाता है, कार्यकर्ता है, उन्होंने कहा कि आप ये अर्जा भरना है, इसलिए भरा है.
prataprao jadhav यांना आपण यांच्यासोबत आपण अर्ज भरण्या
झाली आज काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथराव शिंदेसाहेब, महायुतीचे नेते devendra fadanvis साहेब, अजितदादा आणि सर्व वरिष्ठ नेते आणि घटक पक्षाच्या सर्व नेत्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी चौथ्यांदा लोकसभेचा उमेदवारी देताना माझ्यावर विश्वास ठेवला आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची मला या ठिकाणी उमेदवारी त्यांनी जाहीर केली. त्याबद्दल पुन्हाचे त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
तुमची उमेदवारी घोषणा घोषित होण्या अगोदर आमदार संजय गायकवाड यांनी अर्ज दाखल केला, आता काय परिस्थिती राहील?
नाही बघा, संजय गायकवाड हे सुद्धा आपल्या शि shivsena चे आमदार आहेत, शिवसैनिक आहेत आणि निश्चित त्या ठिकाणी असं काही त्यांचा अर्ज ते माघार घेतील आणि संपूर्ण बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारीसुद्धा प्रचाराची ते सांभाळतील आणि त्याच्यात आता उद्याचा जो महायुतीचा मेळावा होत आहे त्याचं सर्व नियोजन स्वतः सन्माननीय आमदार संजयजी गायकवाड त्या ठिकाणी करत आहेत.
हो, या या वेळेला तुम्ही मतदारांसमोर कुठले मुद्दे घेऊन मत मागण्यासाठी जाणार आहात?
हे बघा, मी गेल्या पंधरा वर्षापासून जरी खासदार असलो तरी पहिली पाच वर्षे मी विरोधामधला खासदार होतो. पण दोन हजार चौदाला आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी केंद्रात सरकार आलं, राज्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं दोन हजार चौदापासून विकास कामे मोठ्या प्रमाणामध्ये या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही करू शकलो. सांगायचं जर झालं तर जवळपास पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त लांबीची नॅशनल हायवे नव्यानं मंजूर करून ती कॉन्क्रीट रोडनं आता परिपूर्ण झालेली आहेत. हायवे नंबर सहाचं काम रखडलेलं होतं, तेही पूर्ण झालेलं आहे. समृद्धी महामार्गाचा सत्याऐंशी किलोमीटरचा भाग हा बुलढाणा जिल्ह्यातला तोही परिपूर्ण झालेला आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग गेल्या शंभर वर्षाच्या अधिकपासून प्रलंबित होता. लोकांची जनभावना होती, मागणी होती, पण त्याला आम्ही गेल्या दहा वर्षापासून प्रयत्न केले आणि आता यावर्षी केंद्र आणि राज्य सरकारने दोघांनीही त्यासाठी निधी मंजूर करून त्या मार्गाला मंजुरात दिलेली आहे. लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे. आणि त्यापेक्षा सगळ्यात मोठं जे माझं स्वप्न होतं की बुलढाणा जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा आहे आणि यांच्या शेतीला सिंचनासाठी पाणी मिळत नाही, म्हणून आमचा शेतकरी आत्महत्याकडे वळतो आहे. म्हणून शेतकऱ्याच्या शेतीला पाणी कसं मिळेल यासाठी आम्ही नदीजोड प्रकल्पाची मागणी दहा वर्षापासून करत होतो. आणि खरंच मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा या प्रकल्प प्रकल्पाला मंजुरात मिळालेली आहे आणि दोन हजार कोटी रुपये मागच्या अर्थसंकल्पामध्ये मिळालेले आहेत. अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा हा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्याला वरदान ठरणारा आणि समृद्ध करणारा अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प आहे.
या निवडणुकीमध्ये सरळ लढत कोणाशी असणार आहे आपली?
हे बघा, अजून बऱ्याच राजकीय पक्षाच्या उमेदवाऱ्यासुद्धा जाहीर होणं बाकी आहेत. हळूहळू उमेदवाऱ्या जातील, अर्ज भरल्या जातील. ज्या दिवशी अर्ज मागं घेण्याची मुदत संपेल त्यावेळेस या जिल्ह्याचं चित्र स्पष्ट होईल की त्या ठिकाणी किती उमेदवार राहिले, लढत कोणाकोणाचं.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते तुम्ही जर गेले उद्या चिखलीला जाताना की मी जरी पंधरा वर्षापासून खासदार आमदार त्या ठिकाणी असलो तर माझं घर आणि त्यांचं घर पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षामध्ये येईल की त्यांचा बंगला मोठा आहे की माझं घर मोठं आहे. मग धनशक्ती कुणीकडे आहे आणि जनशक्ती कुणीकडे आहे.
सांसद साहब, आपकी आपके नाम की घोषणा हुई है, क्या पहली प्रतिक्रिया है आपकी?
ये देखिए, सबसे पहले मैं तहे दिल से हमारे shivsena के मुख्य नेता मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे साहब, हमारे महायुति के नेता देवेंद्र जी फडणवीस साहब, अजीत दादा पवार साहब, महायुति के सब वरिष्ठ नेता, हमारे घटक पक्षों के नेता को बहुत बहुत मैं यहाँ से धन्यवाद देता हूँ, जिन्होंने चौथी बार मुझ पर विश्वास रखकर बुलढाणा लोकसभा की उम्मीदवारी दी है.
सुबह संजय गायकवाड़ ने, जो आपके विधायक है, उन्होंने अर्ज भरा है और शाम को आपकी उम्मीदवारी घोषित हुई है. संभ्रम निर्माण हुआ है मतदाताओं में, क्या कहेंगे?
नहीं नहीं, अर्जी भरने के बाद में भी हम दोनों बहुत देर तक साथ में थे और आप सभी लोगों ने हमारी वहाँ पर पत्रकार परिषद भी हुई और वो एक सच्चे शिवसैनिक है, shivsena के आमदार है. एकनाथ राव शिंदे साहब का भी उनके ऊपर बहुत बड़ा विश्वास है. तो ऐसा कोई नहीं, वो उम्मीदवारी वापस ले लेंगे और निश्चित वापस नहीं लेंगे तो बुल्ढाना विधानसभा मतदारसंघ के प्रचार की पूरी धुरा वो खुद अपने कंधे पर लेके उसको संभालेंगे और अच्छे ज़्यादा से ज़्यादा लीड ये मतदारसंघ से भी वो दे देंगे.
भाऊ, उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार?
मी उमेदवारी अर्ज माझा हा दोन एप्रिलला मी त्या ठिकाणी भरणार आहे. साडे अकरा ते बाराचा मुहूर्त आहे त्या काळात.